द्यूत, जुगार, जुगाराच्या ठिकाणी कली आहे, मद्यपान, व्यभिचार आणि हिंसा, चार ठिकाणं दिली होती. आणि मग सांगितलं आपण ते सुवर्ण. ठीक आहे. सुत उवाच यो वै द्रौण्यास्त्र विलुप्तो न मातु रुदरे मृतः अनुग्रहात भगवता कृष्णस्याद्भुत कर्मणः. सुत म्हणाले, अद्भुत कर्म करणाऱ्या भगवान कृष्णाच्या कृपेने राजा परीक्षित मातेच्या गर्भात अश्वत्थामा अश्वत्थाम्याला अश्वत्थाम्या ब्रह्मास्त्रानं हा जळला कस काय नाही परीक्षिती, तो काय राहिला? ती कथा आम्हाला सगळी सांगा. ब्राह्मणाच्या शापाने दंश करण्यासाठी आलेला तक्षक तिथं आला आणि एवढं होऊन सुद्धा मग तो मरणार आहे, त्याला भीती नाही का वाटली? तो घाबरला नाही का परीक्षिती? शाप दिला होता ना. ती कथा आम्हाला काय आहे, ही सगळी आम्हाला कथा सांगा. सर्वांची आसक्ती सोडली होती, गंगा तटावर जाऊन बसला होता परीक्षित. शुकदेवाचं शिष्यत्व पत्करलं होतं. आणि मग जिथं कृष्णाच्या कथा चालतात, लीला चालतात, कथामृताचं पान जिथं घडतं, त्याच्या चरणकमलाचा स्पर्श करतात, त्यांना अंतकाळी सुद्धा कशाचाही मोह होत नाही. जोपर्यंत पृथ्वीवर अभिमन्यू पुत्र महाराज परीक्षित सम्राट होते तोपर्यंत कलीला काही प्रभाव चालला नाही, परीक्षित होता तोपर्यंत. पण कलीनं परीक्षितानं सार ओळखलं, ह्याला का मारलं नाही, अभय का दिलं, ह्याचा एक गुण आहे. म्हणले गुण आहे. कलियुगामध्ये अनेक दोष आहेत, अनेक दोष आहेत, अनेक दोषाने कलियुग भरले, बरोबर आहे. ह्याच्यातला एक गुण आहे. गुण कुठला आहे? केवळ संकल्पाने पुण्य प्राप्त होतं, संकल्पाने पुण्य प्राप्त होतं. मनात आणायचं काशीला जायचं, काशीस जावे नित्य वदावे, उगाच म्हणायचं काशीला जायचंय, पैसेच नाहीत, काशीला जायचंय, वेळच होत नाही, काशीला जायचंय, सवडच होत नाही, नुसतं म्हणत राहा, पुण्य प्राप्त होतं. म्हणण्याने काय होतो, भाव प्रगट होतो आणि निर्माण झालेला भाव एक दिवस काशीला नेल्याशिवाय राहत नाही. आला ना जाऊन काशीला, भाव प्रगट झाला. अगोदर ठरलं अजून कोण कोण माणसं गोळा होते बघूया, नियोजन कसं करायचं, सुट्टी मिळाली पाहिजे, जायचंय काशीला, नाही का. संकल्प केला, संकल्पाने पुण्य निर्माण होतं, बरं का. पण कलियुगातला गंमत काय आहे, मनात जर पाप आणलं, मनात पाप केलं, मनात एखादा वाईट विचार आणला, पाप लागत नाही. इतर युगामध्ये तसं नव्हतं. कृत त्रेता द्वापार युगामध्ये संकल्प नव्हतं, खरोखर पुण्य करावं लागत होतं, मग पुण्य मिळत होतं. आणि पापाच्या बाबतीत उलट होतं. मनात जर विचार वाईट आला, प्रत्यक्ष कर नाही ना कर, अ रेणुका माता नदीवर पाण्याला गेली होती आणि सगळे गंधर्व क्रीडा करत होते. सुंदर गंधर्व बघितला आणि रेणुका मातेच्या मनामध्ये विचार आला, माझ्या आयुष्यात जर असा सुंदर गंधर्व आला असता मी अशी क्रीडा केली असती. बरं का. घरी आल्यावर पतीने ओळखलं की मनामध्ये ज्या पाप आलेला आहे आणि परशुरामांना सांगितलं, मुंडकोड संपविला, पाप केले ना. ही उलटा आहे. नुसता मनात विचार आला होता, प्रत्यक्षात पाप केलं नव्हतं, उलट होतं. कृत त्रेता द्वापरामध्ये नुसतं मनात आलं तर भोगावं लागत होतं, पण पुण्य हे प्रत्यक्षात करावं लागत होतं. कलियुगाचा फायदा आहे, मनात किती वाईट करा पाप लागत नाही, पण पुण्याचा संकल्प केला की पुण्य प्राप्त होतंय. दरवर्षी म्हणायचं पंढरपूरला चालत जायचं आहे, आपण काय चालत जात नाही, पण गेल्याचं पुण्य लागतं, एक दिवशी जाईल आपण.
चांगलं आहे की चांगलं आहे.
आणि म्हणून म्हटलं कलियुगाला काय मारायला नको. कलियुगामध्ये केवळ भगवंताच्या स्मरणाने उद्धार आहे. इतकं सोपं आहे प्रभू, फार सोपं आहे.
चांगलं आहे की.
इतकं दुसरीकडे एवढं सोपं नव्हतं. हजारो हजारो वर्ष तप कुणाला सवड आहे? अर्धा तास बसायला तर सवड नाही आपल्याला, हजार वर्ष तप कधी करत बसता?
इथे असते.
आणि म्हणून त्याला सोडून दिला. ऋषीने विचारलं, ऋषय पुचो सुतजीवा सवा सौम्य शाश्वती वीर्षदम यशः यस्यं संशशी कृष्णस्य मर्त्यांनामृतम हिना. सुत महोदय, आपणास दीर्घायुष्य लाभो. जन्म मृत्यूच्या प्रवाहात पडलेल्या आम्हा लोकांना आपण काय केलं? भगवंताच्या कीर्तीचं महात्म्य सांगितलं, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. बरं का. अनेक यज्ञाच्या धुरामुळं आमची शरीर धुसर झाली होती. यज्ञ केले होते पण शरीर धुसर झाली. नुसतंच कर्म केलं. कर्मात भाव कुठं आहे? कर्मात जर भाव नसेल तर ते कर्मही तुमच्या बंधनाला कारण होतं, अधपतनाला कारण होतं. भाव पाहिजे. जर ते पुण्य ठरत नाही ते तेही अधपत होतं. सगळं करतो, तीर्थाला जातो, सगळीकडे जातो, पण तिथं भाव नाही. जाताना गाडी करून जातो, वाटत कुठंतरी हॉटेलमध्ये जेवतो, मग वाटत सगळी दुकानं बघतो, अजून गर्दी कोण कोण आले ती सगळीकडे लक्ष असतं, आपल्याकडे कोण कोण बघतो, रांगेत माणसं किती आहेत सगळं लक्ष असतं, सगळीकडेच बघत असतो. रांग हळूहळू हळू पुढं सरकत असते, पुढं देव येतो, देव आल्यावर त्याला बघून डोळे झाकतो, ज्यासाठी बघायला असतो त्या पुढे डोळे झाकतो, बघतच नाही त्याला. आणि पुन्हा पाया पडताना असं स्टेटस ठेवतो, आम्ही अमक्या ठिकाणी गेलो, मी देवाला गेलो हे लोकांनी बघावं, मला मीच देवाला बघितलेलं नसतं. मी देवदेव केला, मी जाईल तिथं दान करतो, आ हा तिकडं सप्ताह चालू होता, मी दान केलं, मी इकडं दान केलं, मी इकडं जाईल तिथं मी दान करत असतो.
हे दान हे अधपतनाला कारण आहे बरं का. कारण इथं काय आलं, त्या ठिकाणचा भाव संपला आणि मी परमार्थ करतो, मी दानधर्म करतो, मी सज्जन आहे, मी ज्ञानी आहे, मी रोज पोथी वाचतो, मी रोज पूजा करतो, तू पहिला लाभ होऊन ते देव. अहंकार चालत नाही त्याला बरं का, चालत नाही, भाव पाहिजे. अरे दर्शन आपलं चाललंय ते प्रदर्शन चालू आहे, दर्शन होतच नाही आपल्याला. दर्शनी समाधान, दर्शनामध्ये समाधान आहे, प्रदर्शनामध्ये आपला परमार्थ सगळा प्रदर्शनाचाच नाही का. प्रदर्शन असू नये परमार्थाचं. सत्संगाची सत्संगाची तुलना, भगवंताच्या सत्संगाची तुलना स्वर्ग आणि मोक्ष सुद्धा होऊ शकत नाही म्हणतायत. एक क्षणाचा झालेला सत्संग मोक्ष सुद्धा नको म्हणतायत संत. आम्हाला पुन्हा पुन्हा गर्भावासी घाल, नको आहे आम्हाला तुझा मोक्ष. मोक्ष परिसरात तुच्छ केलेत. वारकरी संप्रदाय मोक्ष कुठं मागतोय? मोक्ष नकोच. अरे मोक्ष म्हणाल्यावर भजन करण्यातला आनंद कुठं आहे, कथा सांगण्यातला आनंद कुठं आहे? एकरूप जर देवरूप झाला तर ह्यातला भक्तीतला आनंद घेता येत नाही ना. प्रश्न असा विचारला एकाने की तुम्हाला साखर व्हायला आवडेल का साखर खायला आवडेल? काय आवडेल? साखर खाणं, साखर होणं म्हणजे काय? एक असा चौकरी तुकडा होणं. काय मजा आहे त्यात तुकडा होण्यात? आपण म्हणून साखर खाण्यात आनंद आहे, ठीक आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसाला जर विचारलं की हा साखर खा, साखर होण्यात काय आनंद आहे हो? तिला तिला काय कळतंय मी कोण आहे, ती ती गोड आहे तिला कुठं कळते? कळतच नाही ना. संतांना विचारलं काय होईल, ज्ञानोबा तुकोबाला विचारलं काय होती, ते म्हणले साखर होऊन साखर खायला आवडेल. देव व्हावं आणि देव होऊन देवाची स्तुती करायला आवडेल. वारकरी संप्रदायाने अद्वैतवाद आणि कल्पित भेद या दोघांचाही स्वीकार केला आहे. प्रत्यक्षात भेद नाहीच, पण भेदात आल्याशिवाय त्याचा अनुभव घेता येत नाही. एकच परमात्मा होता, नाही का? पण त्याचा आनंद घेण्याकरता वेगळेपण घेतल्याशिवाय आनंद घेताच येत नाही ना. भिन्न वस्तू नाही, तत्वज्ञानाकडे मी जास्त वळत नाही. भिन्न वस्तू नाही पण कल्पना केल्याशिवाय आनंद घेता येत नाही. एक प्रभू सत्य आहे, पण त्याच्यापेक्षा वेगळं व्हावं आणि वेगळं होऊन त्याचा आपणच आपला आनंद घ्यावा. सुत म्हणाले, सुत उवाच आहो वयं जन्म भृतोस्य हास्मं वृद्धानुवृत्त्यापि विलो जाता दौष्कल्यमाधिं विधुनोति शीघ्रं महत्तम महत्नामा निधान योग.
सूत म्हणाले, आम्ही आमचा जन्म कसा आहे, विलोम जातीमध्ये झालाय. विलोम जातीमध्ये झालाय म्हणजे संकर आहे सुतांचा. त्यांची आई ही ब्राह्मण आहे आणि वडील क्षत्रिय आहेत सुतांचे. ही संकर संकर आहे इथं. आई उच्च कुळातली आहे आणि वडील एक क्षत्रिय कुळातले सुतांचे, पण अधिकार सुतांचा मोठा आहे. पण केवळ तुमची संत सेवेचं असं फळ मिळाले, तुमच्या संगतीत आल्यामुळे आम्हाला एवढा संत संगती वेगळे जाण तत्काळ पावावया माझे स्थान आणि नाहीच साधन सत्य जाण उद्धवा. उद्धवाला सांगतात, संत संगतीशिवाय मी प्राप्त होत नाही. किती ज्ञानी असू दे, कोणी असू दे, संतांच्या सत्संग करावा. चांगल्याच्या बैठकीत थोडा वेळ करा आयुष्यात, एक दिवस एक क्षण घालवावा, पुन्हा तुम्ही काय करायचं ते करा, एक क्षण त्याच्या संगतीत यावं, सगळं चांगलं होतं, वाईट काही होणार नाही. भगवंत हेच त्याचं आश्रयस्थान आहे. भगवंता ब्रह्मदेवाने भगवंताचं चरण धुण्यासाठी जे पाणी समर्पित केलं त्या पायातून गंगा निर्माण झाली. भगवंताच्या आणि महादेवासहित सर्व जगाला पवित्र ती करते. त्रिभुवनात श्रीकृष्णाच्या व्यतिरिक्त भगवान शब्दाला दुसरा कोणीही पात्र नाही. ते त्याच्या प्रेमाची प्राप्ती करून घेण्याकरता निसंकोचपणे शरीर, घर, सगळे आसक्ती महात्मे सोडून देतात, सगळ्याचा त्याग करतात. काही नको, एक कृष्ण पाहिजे. सूर्या समान तेजस्वी असणाऱ्या महात्म्यानो, आपण मला जे विचारलं ते मी माझ्या कुवतीनुसार सांगितलं. कोण म्हणतायत? मला जेवढं समजतं तेवढं सांगितलं. मी म्हण हे म्हणत नाहीत मी ज्ञानी आहे, मला जेवढं समजतं बाबा तेवढं मी सांगितलं. माझ्या बुद्धीनुसार मी कृष्णाचं वर्णन केलं, त्याच्या लीलेचं वर्णन केलं. एक दिवशी राजा परीक्षित धनुष्य घेऊन शिकारीला गेला होता आणि पशूंच्या मागे धावत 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 गेल्यावर त्याला तहान लागली. तहान लागल्यावर एका ऋषीच्या आश्रमाच्या जवळ गेला. <clears throat> ऋषी ध्यानस्थ बसले होते, ध्यान चालू होतं त्यांचं. बाहेर कोणी आलाय काय माहित नसतं ध्यानामध्ये. झोपलेल्या माणसाच्या जवळ उर्वशी आहे का साप आहे, माऊली म्हणते, त्याला काय माहित आहे जवळ कोण आहे, अंगावर साप आलाय का जवळ उर्वशी झोपली आहे. तशी ध्यान योग असलेल्या माणसाला कोण राजा आला का काय त्याला काहीच माहित नव्हतं. ऋषी बसले होते, ह्याला तहान लागली होती आणि क्षणभर मनामध्ये विचार आला, एवढा मोठा मी सार्वभौम राजा, ह्या नगरीचा मी राजा आहे, मला इथं आत कोणी ये म्हणलं नाही, बसा म्हणलं नाही, पाणी दिलं नाही, काही विचारलं नाही, खाली बसायला मला आसन दिलं नाही, काहीच नाही. अंतःकरण दुखावलं परीक्षितीचं, अंगात अहंकार क्रोध आला, वाईट वाटलं परीक्षितीला. अरे मी तहान लागले. आणि त्या ऋषीबद्दल मनामध्ये द्वेष निर्माण झाला परीक्षितीच्या. अगोदर थकला होता परीक्षिती आणि त्याने काय केलं, बाणाच्या टोकानं एक मेलेला साप होता त्या ऋषीच्या गळ्यात टाकला. ऋषीला काहीच माहित नाही, ते तसंच ध्यान चालू होतं, साप काय समजलं. ऋषींचा मुलगा बाहेर खेळ खेळत होता.
आणि मग त्यांनी बघितलं की आपल्या वडिलांच्या गळ्यात असा साप पडलेला आहे आणि त्यांनी शाप दिला त्या मुलाने पुढं. तो अतिशय रागाला गेलेला आहे. कोण? ऋषींचा मुलगा. अहो अधर्मम पालाना प्रिबाम बली भुजाभ्यवम स्वामीज्ञघम यदा दासानाम द्वारपाना शुनामी वावे. अरे म्हणले आम्ही क्षत्रियांना द्वारपार करतो, एवढे उन्मत्त आहेत का? आमचं तप त्यांना माहित नाही का? ध्यान करणाऱ्या बसलेल्या आमच्या वडिलांच्या गळ्यात हा साप टाकतो, हा उन्मत्त कोण आहे राजा? आपल्या सवंगड्यांना असं सांगितलं आणि लाल भडक डोळे झाले त्या ऋषिकुमार कौशिक नदीच्या ठिकाणी, आणि असा वज्राचा प्रयोग केला. कुलाला कलंक झालेल्या परीक्षिताने माझ्या पित्याचा अपमान केला आणि मर्यादेचं उल्लंघन केलं म्हणून आजपासून सातव्या दिवसापर्यंत साप चावून हा मरेल, शाप दिला. शाप देण्याकरता पण सामर्थ्य पाहिजे घेऊ. आज ब्राह्मणात शाप देण्याचे सामर्थ्य कुठं राहिले? सामर्थ्य संपले सगळं, कारण तसा आचारही नाही तसा विचारही नाही, तेवढं ती साधना लागते, काहीच होत नाही आपल्याकडं, तेवढं सामर्थ्य नाही. आणि आश्रमात आला, गळ्यातला साप काढला. वाईट वाटलं मुलाला. आणि मुलगा रडतोय म्हणल्यावर या हळूहळू हळू वडील जागे झाले समाधी अवस्थेतनं. अरे मग सगळं त्याला कळलं. साप टाकून अरे म्हणले काय कशा करता तू असं केलं, चुकीचं केलं, मुलाचं कौतुक केलं नाही, तू मूर्ख आहेस म्हणले, असं तू चुकीचं केलंस, तू राजा होता, त्याच्यामुळे सगळी पृथ्वी सुरक्षित होती, तू असं फार अत्यंत चुकीचा निर्णय घेतलाय, त्या मुलाला सांगितलं. शमीक ऋषी, ते शमीक ऋषी, शमीक ऋषींनी मुलांचा राग आला आणि हे तू फार मोठे पाप केले म्हणून सांगितलं आणि त्याचा मला खेद होतोय, मुला मला तुझा खेद होतोय म्हणून ते शमीक ऋषी म्हणतायत. तुझी बुद्धी कशी आहे अजूनही अपरिपक्व आहे, शाप देतोय बरोबर आहे, पण तुझी बुद्धी अपरिपक्व आहे, तुला सारा सारा विचार नाही, तुला तू राजाला सामान्य माणूस समजू नकोस. राजाला पूर्वी आपल्या ह्याच्यामध्ये राजाला परमेश्वराचा अवतार मानलं जात होतं, सामान्य समजू नकोस म्हणले तो, फार तू चुकीचं केलंय. आणि जर राजाच निघून गेला तर लुटारू होतील, चोर येतील, नाही का, सगळीकडं अनागोंदी चालेल, कोण तिथं राहणार नाही, आपली सुरक्षितता केवळ राजा आहे. सीमेवर सैन्य आहे म्हणून आपण कथा वाचतोय ना, ऐकतोय कशामुळे? सीमेवर सैन्य आहे म्हणून. आपलं कोणीतरी रक्षण करतंय डोळ्यात सतत तेल घालून. ते जर नसतील तर कथा चालेल का आपली इथं? नाही चालणार. राज्य राज्य संरक्षण झालं पाहिजे. तू फार अत्यंत चुकीचं घेतलं.
सम्राट परीक्षित यशस्वी होते, फार मोठे धनुर्धर आहेत, त्यांनी अनेक अश्वमेध केले, फार मोठा तो पुण्यात्मा आहे. शमीक ऋषी सांगतात, पण तू अज्ञानात असं केलंयस. भक्तांच्या भक्तामध्ये बदला घेण्याची क्षमता असते, पण ते बदला घेत नसतात. कुणाचाही सूड घेऊ नये, कुणी आपल्याला कितीही त्रास देऊ द्या, त्याचा बदला घेण्याची मनात अशी भावना ठेवू नये. आहे चाललंय असू दे म्हणा, आपला प्रारब्धाचा भोग म्हणावं, डोक्यातनं काढून टाकावं. कुणी आपलं वाईट केलं तरी ते आपलं प्रारब्ध आहे समजायचं, त्याचं त्याचं प्रारब्ध असेल ते ते बघून घेईल. मनामध्ये असा भाव भक्तांनी तरी ठेवू नये, शमीक ऋषी सांगतात. मोठा पश्चाताप झाला झालेल्या अपराधाचा. सुत उवाच महीपतिस्थं तत्कर्म ग्रह्यं विचिन्तयाकृन् सुधर्मनः अहो मया निचमन्यार्वतं कृतं निरागसी ब्रह्माणी गुडतेजासी. सुत म्हणाले, राजधानीला पोचल्यावर राजाने निंदेकर्म, परीक्षिताला वाईट वाटलं, आपण चुकीचं केले, त्यालाही पश्चाताप झाला, आपण फार चूक केली म्हणले, असं करायला नको होतं आपण. एखादी गोष्ट आपल्यातून जर वाईट घडली तर कमीत कमी पश्चाताप तरी व्हावं की. पुष्कळ माणसं इतकी कसलं काळी असतं माहित नाही, काही वाईट होऊ दे पुन्हा गावात छाती काढून असतात. आम्ही चूक केली असं कुणाला काही वाटत नाही कुणाला. पश् दिवसभरामध्ये माझ्या हातून काही चूक झाली आहे का? झोपताना चिंतन करावं दहा मिनिटं. माझ्या बोलण्यामुळे कुणी दुखावलंय का? माझ्या दिवसभराच्या वागण्यामध्ये कुणाच माझ्या हातून काही नकळत चूक घडली का? झोपता झोपता चिंतन करावं आणि मग एक एक प्रसंग सकाळपासून आठवत जावा, आपण कुठं आज दिवसभरात चुकलो का? चिंतन व्हावं ना. आणि त्याचं जर घडले असेल अनावधान तर आपल्याला त्याचं प्रायश्चित्त झालं पाहिजे, पश्चाताप झाला पाहिजे ना. कुणी करत नाही आत्मचिंतन, कोणच करत नाही. प्रत्येकाची वृत्ती बहिर्मुख झाली, अंतर्मुख कोणच नाही. परीक्षितेनं चिंतन केलं, अरे म्हणले चुकीचं घडलं, रागाच्या भरात मी असं करायला नको होतं. शमीक ऋषींचा अधिकार मोठा आहे. आणि मग एखादं मोठं संकट माझ्यावर येईल, येऊ देत म्हणले, मला परवा नाही. परीक्षित कदाचित आता आणि कळलं त्याला आता माझा मृत्यू होणार आहे, मला मृत्यूची पण आता भीती नाही म्हणले, मला मृत्यू हा आलाच पाहिजे. परीक्षित म्हणतोय कशाला मी मृत्यूला घाबरायचं, माझ्यातून गुन्हा घडलाय, मला मी आता मृत्यूला पण घाबरणार नाही, आता नको म्हणला. सर्वसंग परित्याग केला, आसक्ती विरहित झाला आणि परीक्षित असा विचार केला. आणि मग हे सगळं शापाचं दिलेलं प्रकरण ते तक्षक चावणार आहे हे सगळं त्याच्या कानावर पडलं. पण मनामध्ये वैराग्य उत्पन्न झालं होतं, कुठलीच मोह ममता उरली नाही. सार्वभौम राजा, चक्रवर्ती राजा, सम्राट राजा, सगळं वैभव सोडलं, डोक्यात काढलं. आता चिंतन केलं पाहिजे म्हणले, आता आपल्या जीवनाचं सार्थक आपण करून घेतलं पाहिजे. <clears throat> अशा प्रकारे त्यानं उपोष उपोषण धरलं. गंगा तटावर जाऊन नदीच्या ठिकाणी गेला, उपोषण धरलं आणि सगळं ऋषी मुनी जे बसलेत तिथं ध्यान करू लागला. कोण? परीक्षित राजा. त्रैलोक्याला पवित्र करणारे महानुभाव मुनी आपल्या शिष्यासहित येऊन पोचले. तीर्थयात्रेच्या निमित्ताने खरे संतजन त्या तीर्थक्षेत्राला पवित्र करतात. तिथं कोण कोण होतं बघा, अत्री, वशिष्ठ, च्यवन, शरद्वान, अरिष्ट नेमी, भृगु, अंगिरा, पराशर, विश्वामित्र, परशुराम, इंद्र इंद्रप्रमद, इद्मवाह, मेघातिथी, देवल, भारद्वाज, गौतमी, पिपलाद, मैत्रेय, कवश, अगस्त्य, भगवान व्यास, नारद, सगळे श्रेष्ठ देवर्षी नारद सगळे तिथे होते, गंगा तिकडे होते. भिन्न भिन्न गोत्राचे ब्राह्मण पण तिथे सगळे आले होते. परीक्षितीनं सगळ्याचा योग्य सन्मान केला, सगळ्यांना नमस्कार केला, उपोषण केलं आणि मग परीक्षितानं उभे राहून विचारलं. परीक्षित म्हणतो की माझं मी धन्यवान आहे, माझ्या स्वभावामुळे आप तुम्ही माझ्या मी तुमच्या मी कृपेला पात्र झालो, माझं भाग्य आहे. संतांच्या कृपेला आपण पात्र व्हावं, नाही का? तुम्ही कृपा करता की पण मी त्याला पात्र असलो पाहिजे. उगीच कृपा कशी घडते? माझं भाग्य म्हणले. धन्य आज दिन संत दर्शनाचा तो दिवस धन्य असतो. जीवनातल्या संतांच्या भेटीचा सत्संगाचा दिवस हा धन्य असतो. मी पात्र आहे. पण पूर्वजन्मी माझ्यातून काही दिव्य कर्म घडला असेल, त्यामुळे ही मला आता बुद्धी झाली. घरादाराची मी आसक्तीत राहिलो, मी कदाचित पापीच आहे ना, आसक्ती आसक्तीत राहिलो आणि ब्राह्मणाच्या शापानं, ही शाप ही काय आहे, ही पण कृपाच आहेत म्हणतायत. ह्याच्यामुळं काय झालं, माझ्या चित्तामध्ये वैराग्य झालं. आता नकोच ते राज्य नको, काही नको, मी आता विरक्त झालोय. जीवन सगळं भगवत चरणी मी समर्पित केलेलं आहे. आता माझ्यावर अनुग्रह करा, मला तक्षक येऊन चावेल, चावू दे, मला परवा नाही आता त्याची, चावू दे म्हणले. मरणाची भीती निघून गेली. मरण माझे मरण गेले, नाही का? जन्म मरणाची विसरलो चिंता आणि तू माझ्या अनंता माय बापा. आता मरणालाही घाबरत नाही, संपलं म्हणले. जीवनात प्रत्येक जण घाबरतो, त्यालाच घाबरतात, तीच भीती डोक्यात निघून गेली. इतकं वैराग्य निर्माण झालं. आणि सगळा राज्याचा कारभार त्याचा जो मुलगा जन्मेंजय होता त्या जन्मेंजय ताब्यात दिला. पुढं महाभारतामध्ये ती कथा आहे, जन्मेंजयाने सत्प्रयत्न केलं, सगळ्या सगळ्या साप येईल ते साप सगळे त्या यज्ञात पडू लागले होते. हे तक्षक घाबरून इंद्राच्या पाठीमागं दडला होता. यात नाही ती कथा, तक्षकाच्या पाठीमागं दडला होता. ह्यानी ओळखलं तर इंद्राय स्वाहा म्हणला, इंद्रा सगट तू आत ये.
जन्मेजयाचं पण सामर्थ्य कमी नव्हतं ना. परीक्षितीचा मुलगा आहे, सामान्य आहे काय, ती कथा वेगळी आहे. पृथ्वीवर एक क्षत्रिय अंमराष्ट्र होतं परीक्षितीचं, आणि आमरण आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. देवांना सगळे स्वर्गातनं देवाने अन्नदान झाला, पुष्पवृष्टी झाली, सगळे देव तिथं आले. <clears throat> महर्षींनी परशी उत्तम उत्तम छान म्हणून सगळे देव स्वर्गातनं कौतुक करू लागले परीक्षितीचं. न वा इदम राजर्षिवर्यं चित्रं भवत्सु कृष्ण समन्व्रतेषु एध्यासनं राजकिरीटजुष्टं सद्यो जहु भर्गवत कामः. अरे म्हणले हे राजर्षी शिरोमणी, ह्यात काय आश्चर्य नाही म्हणले. ते का पांडववंशी सगळेच पराक्रमी आहेत की, सगळं तुमचा पराक्रम काय आश्चर्य, पांडव आहे म्हणजे पराक्रम आहेच, यात काय विशेष, कौतुक करतायत. भगवंताचं सानिध्य प्राप्त झालं, काळजी करू नकोस बर का, काळजी करू नकोस. सगळे एका क्षणामध्ये वैराग्य कसं निर्माण झाले, डोक्याचा मुकुट बिकुट काढला, सोडून दिले एका क्षणात, ठरवलं नाही, विचार केला नाही, बास म्हणले, सगळी सत्ता सोडली. हे महात्म्यानो, आपण सगळ्या ठिकाणाहून आलात, सत्यलोकात राहणाऱ्या मूर्तिमान वेदांच्या समान आपण आहात. नैसर्गिक स्वभावानुसार दुसऱ्यावर अनुग्रह करणं, परलोकात जाणं यात आपला कुठलाही स्वार्थ नाही. हे विप्रानो, आपणावर पूर्ण विश्वास ठेवून मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. आता थोड्याच वेळात त्यांचा संपणार आहे. त्यांनी विशुद्ध कर्म कोणतं करावं, कोणतं कर्म करावं? तत्राभवत भगवान व्यासपुत्रो यद्रच्छया गाम तटामानोपेक्ष अलक्षलिंगो द्विजलांबतुष्टो व्रतश्च बालरैव धूत धूत वेशः. जे पृथ्वीवर स्वइच्छेने संचार करतात, कुठलीही अपेक्षा नाही, ते शुकदेव आत्मरत होते. आत्मरत होते, पण जी अशी माणसं असतात ते आपण परवा सांगितलं, ती माणसं वेड्यासारखी वागत असतात. अज्ञानी माणसाला त्याची काय लेवल माहीत नसते. लहान लहान मुलं मागणं दगड मारत होती आणि हे कोण आहे ती कळलं तेवढं लहान मुलं जर निघून गेली. अरे मोठमोठे राजेला वंदन करतायत, चला बाजूला. पोरांनाही कळलं, बारकी पोरं मागणं दगड मारत होती त्याला. शुकर ह्याला काय त्याचं काय घेणं देणं नव्हतं. तुल्य निंदा स्मृतीर्मौनी, कोणी निंदा करा कोणी स्तुती करा, काही फरक पडत नाही, समान होतं.
वय किती होतं शुकाचार्याचं? तेवढं सोळा वर्षाचं वय होतं शुकाचार्याच्या आले. त्यांचे पाय, हात, मांड्या, भाऊ बाहू, खांदे, गाल सर्व अवयव अतिशय सुकुमार होते. अप्रतिम वर्णन केले शुकाचं. अतिशय तरुण होता, अतिशय सुंदर होता दिसायला. कसं आहे, नेत्र विशाल आहेत, डोळे विशाल आहेत, मनोहर आहेत बरं का. नाक काहीच उभार आहे, शुकाचं वर्णन आहे. कान सुडौल आहे, भुवया सुंदर आहे आणि चेहरा अतिशय सुंदर दिसतोय. गळू तर जर गळा हा जणू शंख असावा असं वाटतंय बरं का. खांद्यांची हाडं लपलेली आहेत, हाडं बाहेर आली नाहीत, खांद्या हाडं लपले, सुदृढ आहे शुकांचं शरीर. छाती रुंद आहे, भरदार आहे. नाभी खोल गेलेली आहे. पोट तीन वळ्याने युक्त आहे, पोट असं बाहेर आलेलं नाही, पोट आत आहे बरं का. हात कसे आहेत? लांब आहे, अजानबाहू आहेत. अजानबाहू म्हणजे कुठपर्यंत हात असतात? इथपर्यंत हात असले पाहिजेत. तो भाग्यवान पुरुष असतो. <clears throat> भाग्यवान पुरुषाची, भाग्यवान स्त्रियांची पण लक्षणं काही सांगितलेले आहेत. त्या संभाजीराजांचा अष्टनायिका भेद म्हणून एक ग्रंथ आहे, त्यामध्ये स्त्रियांचे प्रकार, मग त्याचेही वर्णन त्यामध्ये आहे. कुठली स्त्री कशी काय, ते अष्टनायिका भेद. वेळ मिळाला तर वाचा. <clears throat> अंगावर मुखावर कुरळे केस असे हे झळकतायत, त्यामुळे चेहरा अतिशय शोभनीय दिसतोय शुकाचा. एखाद्या देवतेप्रमाणे शुक तेजस्वी दिसतायत. अरे जन्मजात वैराग्य होतं, ज्ञाना ज्ञानच त्यांच्या रूपाने सावळा वर्ण होता, चित्ताकर्षक तारुण्य, अंगकांती आणि मधुर स्मित. कपाळावर आठ्या नव्हत्या, हसतमुख होते. त्यामुळे काय होतं, ते रूप स्त्रियांना सुद्धा मनोहर वाटणारं होतं. आणि जरी त्यांनी ते स्वतःच तेज झाकून ठेवलं तरी ते लपत नव्हतं बरं का, लपत नव्हतं. आणि सगळे शुक आले म्हटल्याबरोबर शुकाचं वय सोळा आहे. हे ऋषी हा मोठमोठे ऋषींचं वय काय थोडं आहे काय? श्रेष्ठत्व हे वयावर नसतं. सगळे ऋषी उठले शुक आले म्हटल्यावर, बसा बसा, या या या, नाही का. शुक उठले, जागा दिली. एवढा मोठा महात्मा, वय बारकं पोरग आहे, सोळा वर्ष, सगळे म्हातारे दाढी बिडी थकलेले उठले, बस बस, शुक आले, शुक आले. ज्ञानोबाचं वय किती होतं, चांगदेवाचं किती होतं? आले लोटांगणी चांगदेव. वयावर मोठेपण नाही, त्याच्या कर्तृत्वावर, त्याच्या ज्ञानावर नाही का, हे त्याच्यावर मोठेपण आहे. त्याचा अधिकार काय आहे हा बघितला जातो. सगळ्यांनी सन्मान केला शुकांचा. ग्रह नक्षत्र या तारांनी वेढलेल्या चंद्राप्रमाणे ब्रहर्षी, देवर्षी, राजर्षी या सगळ्यांना ते आदरणीय होते. सगळ्यामध्ये सुद्धा शुकांचा अधिकार फार मोठा होता. लिहिलं व्यासाने, सांगितलं शुकाने. बघा हे ग्रंथ लिहिलाय कोणी? व्यासाने. सांगतोय शुक, पण शुकाला अगोदर नमस्कार आहे. शुकाच्या मुखातनं आल्यामुळे तुमच्या आमच्यापर्यंत पोचलं नाही का.
त्या माडगुळकरांनी रामायण लिहिलं की नाही, लिहिलं बरोबर, पण सुधीर फडक्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचलं. श्रेष्ठ कोण? फडके. नाहीतर ते कळलंच नसतं ना, कोण ऐकतंय. सुधीर फडकेने गायल्यामुळे आपल्याला गीत रामायण बरं वाटतंय. लिहिणारा महत्वाचा नाही, सांगणारा कोण महत्वाचा. अरे म्हणले आम्ही क्षत्रिय आहे, असं असताना सुद्धा आम्ही सत्संगाचे अधिकारी ठरलो, म्हणून आम्ही भाग्यवान आहोत. आपण आम्हाला तीर्थाप्रमाणे पवित्र आहात आणि म्हणून सगळ्यांनी त्याची पूजा केली शुकदेवाची. हे योगेश्वर भगवान, विष्णूच्या समोर दैत्य थांबत नाहीत, त्याप्रमाणे मोठमोठी पापे सुद्धा ते थांबत नाहीत. देवासमोर चांगल्या ठिकाणी वाईट काय थांबत नसतं. पांडवांचे सुहृद भगवान श्रीकृष्ण निश्चितच माझ्यावर प्रसन्न आहेत आणि भगवान भगवानची माझ्यावर कृपा झाली आहे. म्हणून मला सांगा की मनुष्याने काय करावं, काय कोणतं करू नये, कोणता जप करावा, कोणाचं स्मरण करावं, कोणाचं भजन करावं, हे सगळं मला तुम्ही मला सांगा. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानेश्वर गोपाल कृष्ण भगवान की जय.